विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई आणि या समतेच्या लढ्यामध्ये आहुती देणाऱ्या सर्व महामानवांना आणि महामातांना मानाचा मुजरा करते. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांच्या पुढे नतमस्तक होते. आणि आज या कोल्हापूरच्या भक्ती शक्तीच्या भूमीमध्ये, समतेच्या भूमीमध्ये आयोजित करण्यात असलेल्या आभार सभेमध्ये बोलण्यासाठी मी तुमच्या सर्वांच्या पुढे उभी आहे. खरं तर कोल्हापूर म्हणजे आम्हाला आठवतं ते म्हणजे आई अंबाबाईचं ठाणं. कोल्हापूर म्हणजे आम्हाला आठवतं ज्योतिबाचं गुलाल खोबरं. कोल्हापूर म्हणजे आम्हाला आठवतं ते म्हणजे बाळू मामाचं चांग भलं. कोल्हापूर म्हणजे आम्हाला आठवतं त्या औरंग्याला याच मातीमध्ये गाडणारी महाराणी तारा राणी. आणि कोल्हापूर म्हणजे आम्हाला आठवतं आरक्षणाची सुरुवात करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. कोल्हापूर म्हणजे काय हा प्रश्न जर तुम्ही मला विचाराल तर मी एवढंच उत्तर देईन की शिवरायांचं मर्द मराठमोळ कोल्हापूर, शिवरायांचं मर्द मराठमोळ कोल्हापूर आणि झणझणीत तांबड्या कटाची मिसळ म्हणजे कोल्हापूर. पन्हाळगडाची तळपती तलवार म्हणजे कोल्हापूर, पन्हाळगडाची तळपती तलवार म्हणजे कोल्हापूर आणि दख्खनचा राजा ज्योतिबाचं गुलाल खोबरं म्हणजे कोल्हापूर आणि बाळू मामाच्या नावानं उधळलेला भंडार म्हणजे कोल्हापूर. रणरागिणी तारा राणी मधली वाघीण म्हणजे कोल्हापूर, रणरागिणी तारा राणी मधली वाघीण म्हणजे कोल्हापूर आणि तांबड्या मातीतल्या कुस्तीचं शौकीन म्हणजे कोल्हापूर. आई अंबाबाईची शक्ती म्हणजे कोल्हापूर, शाहिरीचा तडफदार बाज म्हणजे कोल्हापूर आणि दागिन्यातला मराठमोळा कोल्हापुरी साज म्हणजे कोल्हापूर. आणि अशा या कोल्हापूरच्या मातीला, कोल्हापूरच्या भूमीला मी सर्वात आधी नतमस्तक होते. आणि आज मला आठवतंय की आजपासून 3-4 महिन्यांच्या पूर्वी कोल्हापूरच्या याच पावनभूमीवरती महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ माननीय लाडके तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब तत्कालीन उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते वाढवला जाणार होता. त्याही वेळेला शुभारंभाचं भाषण करण्याचा बहुमान या सोलापूरच्या दलिताच्या लेकीला, बाबासाहेबांच्या लेकीला मिळालेला होता. 2च दिवसांच्या पूर्वी घडलं असं होतं की याच कोल्हापूरमधला कुठला तरी आपल्या पाटीलकीचा माज दाखवणाऱ्या बंटीनं छत्रपती घराण्याचा दम काढलेला होता आणि शुभारंभाचं भाषण करताना तुम्हा समस्त कोल्हापूरकरांना मी आव्हान केलेलं होतं की या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमानाचं स्वराज्य देणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या आणि समतेचं आंदण देणाऱ्या छत्रपती शाहूराजांच्या छत्रपती घराण्याचा अपमान करण्याची मस्ती आणि माज ज्या कुठल्या बंटीला आलेला असेल त्याला अंबाबाईच्या मंदिरातली घंटीच वाजवत बसायची वेळ आणा. पण तुम्ही तर कोल्हापूरकरांनी असं केलं की महाविकास आघाडीचीच मृत्यू घंटा वाजवली आणि जवळपास 10 आमदार तुम्ही महायुतीचे निवडून दिले. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती आणि महायुतीवरती विश्वास ठेवला आणि महायुतीच्या 10 पैकी 5 आमदार हे एकट्या शिवसेनेचे निवडून आले आणि आई अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आशीर्वादच या मतदार राजाच्या रूपानं आम्हाला पावला. खरं तर त्याआधी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र आम्ही बघितलं की प्रत्येक संकटाच्या विरोधामध्ये उभं राहण्याचं धैर्य असेल आणि या महाराष्ट्राच्या मातीच्या संस्काराचं शील असेल तर प्रत्येक लढाई किती मानानं लढता येते हे आमचे खासदार धैर्यशीलजी माने साहेबांनी दाखवून दिलेलंच होतं. त्याचबरोबर पराभव झाला तरी काय झालं, अरे आई बापाच्यासाठी प्रत्यक्ष विठुरायाला सुद्धा विटेवरती उभं करणारा, मी या मातीसाठी राबणारा पुंडलिक होईन, पण लाचारीची गुलामी करून कुणाचा मांडलिक होणार नाही हे आमच्या संजय मंडलिक साहेबांनी बाणेदारपणानं लढून दाखवून दिलेलं होतं. त्याच्यानंतर महायुतीचे जे शिवसेनेचे 5 आमदार या ठिकाणी निवडून आले की अंधारलेल्या रात्री सुद्धा चंद्र कसा दीप बनून प्रकाश देतो हे चंद्रदीपजी नरके साहेबांच्या रूपानं आपण बघितलं. त्याचबरोबर अगदी काम जर राजासारखं असेल, मना राजासारखं मन आणि मनासारखा राजा असेल तर माणसं कशी येडी होतात हे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या रूपानं बघितलं. मन सागरासारखं विशाल असेल तर माणसं अटीतटीच्या लढाईत सुद्धा कशी आपल्या नेत्याच्या पाठीमागं उभी राहतात हे राजेशजी क्षीरसागर साहेबांच्या रूपानं बघितलं. आणि एका बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या कामगाराचा मुलगा ते महाराष्ट्र राज्याचा मंत्री ही गरुड झेप घेणाऱ्या माननीय प्रकाशजी आबिटकर साहेबांच्या रूपाने आम्हाला काय दिसलं की अंधार कितीही माजलेला असला तरी बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी प्रकाश करायचं ठरवलं तर कुणीही बीट करू शकणार नाही असं मताधिक्य देऊन आबिटकर साहेबांना तुम्ही निवडून आणलं.
आपण माननीय आबिटकर साहेबांना आमदार केलं, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेबांना नुसतं मंत्रीच केलं नाही तर पालकमंत्री सुद्धा केलं. आणि ही बाळासाहेबांची शिवसेना कशी खंबीरपणानं उभी राहते पाठीमागे कार्यकर्त्यांच्या हे दाखवून दिलं. खरं तर या कोल्हापूरचं महत्व खूप वेगळं आहे. याच कोल्हापूरचा पन्हाळा जिंकण्यासाठी ज्या वेळेला शिवरायांनी कोंडाजी बाबांना विचारलं की कोंडाजी किती मावळे पाहिजेत पन्हाळा जिंकायला, तेव्हा कोंडाजी बाबा म्हणाले, राज फक्त 60 मावळे पाहिजेत. 60 मावळ्यांना घेऊन कोंडाजी बाबांनी या कोल्हापूरच्या मातीतला पन्हाळा जिंकला आणि स्वराज्याचा भगवा त्याच्यावरती फडकवला. ज्या वेळेला स्वराज्याला पन्हाळा हवा होता तेव्हा कोंडाजी बाबा 60 मावळे घेऊन धावले आणि ज्या वेळेला या हिंदुत्वाला भगवा हवा होता त्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब 40 मावळे घेऊन गुवाहाटीला गेले. आणि योगायोग बघा, कोंडाजी बाबांनी 60 मावळे मागितले होते आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं 60 आमदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं, या शिवसेनेच्या आमदारांच्या रूपानं निवडून दिले. आणि खरोखरच मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की कोंडाजी बाबांनी 60 मावळ्यांना घेऊन जिंकला पन्हाळा, कोंडाजी बाबांनी 60 मावळ्यांना घेऊन जिंकला पन्हाळा, 40 आमदारांना घेऊन हिंदुत्वासाठी उठाव करण्याचा शिंदे साहेबांचा नादच खुळा. हे कोल्हापूर आहे भावा, हे कोल्हापूर आहे बाबा भावा, इथं वाद नाही करायचं. हे कोल्हापूर आहे भावा, इथं वाद नाही करायचा. आणि याद राख, आमच्या ठाण्याच्या दाढीचा कधी नाद नाही करायचा. आणि अगदी अशाच पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकाचा स्वाभिमान काय असतो, जनतेच्यासाठी अहोरात्र कष्ट करणं काय असतं, मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर कॉमन मॅन म्हणून काम करणं काय असतं, करोडो लाडक्या बहिणींना हक्काची भाऊबीज देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं काय असतं, हे एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. याच कोल्हापूरच्या मातीमधून पहिला GR प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याचा GR लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी काढला होता. अनेक लोक आले, फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं भाषणं केली, पण फुले शाहू आंबेडकरांचा खरा वारसा तर एकनाथजी शिंदे साहेबांनी चालवला आणि राज्यातल्या सगळ्या मुलींचं शिक्षण मोफत करण्याचा GR हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काढला. ही या कोल्हापूरच्या भूमीला आणि प्राथमिक शिक्षण सक्तीचं करण्याचा GR काढणाऱ्या राजर्षी शाहूंना दिलेली मानवंदना आहे. इतिहास आमचा साक्षी आहे, स्त्रीनच शत्रू तुडवला, इतिहास आमचा साक्षी आहे, स्त्रीनंच शत्रू तुडवला, मासाहेब जिजाऊंनी राजा शिव छत्रपती घडवला, झाशीच्या राणीनी किल्ला लढवला आणि कोल्हापूरच्या महाराणी तारा राणीनं तर औरंगजेब या मातीमध्ये रडवला. मराठेशाहीला, या रयतेच्या स्वराज्याला गिळंकृत करण्यासाठी आलेल्या औरंग्याची कबर याच मातीमध्ये बांधण्याचं धाडस महाराणी ताराबाईंनी दाखवलं. इतिहासकार तर म्हणतात की दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शास गेली पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली. पण आज त्याच महाराष्ट्रात जर औरंग्याच्या अवलादी जिवंत होत असतील आणि औरंग्याच्या कबरीवरती जाऊन जर मुजरा करत असतील आणि तो औरंग्या धर्मनिरपेक्ष होता म्हणत असतील, तर हिंदुत्वाचा शेर विधानसभेमध्ये गरजतो आणि त्या ठाण्या वाघाचं नाव आहे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब. विधानसभेमध्ये गरजून आमच्या साहेबांनी सांगितलं कि देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. ही डरकाळी फोडणारा हिंदुत्वाचा ठाण्या वाघ म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. संगीतातल्या गाण्याला राग म्हणतात, संगीतातल्या गाण्याला राग म्हणतात, अस्सल जातीवंत लाकडाला साग म्हणतात, डिवचल्यावर डसतो ना त्याला नाग म्हणतात, डिवचल्यावर डसतो ना त्याला नाग म्हणतात, जी जळते त्याला वणव्याची आग म्हणतात. आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांना या महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणतात. आणि आज तोच ढाण्या वाघ या कोल्हापूरच्या भूमीमध्ये येणार आहे. आणि त्याचमुळं मला आज या ठिकाणी या कोल्हापूरच्या मातीचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. हीच कोल्हापूरची माती जिथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातला पहिला पुतळा भाई माधवराव बागल यांनी उभारला. छत्रपती शाहू महाराजांनी माणगावची परिषद घेऊन बाबासाहेब आंबेडकर हेच तुमचे नेते आहेत हे इथल्या दीनदलितांना सांगितलं. आणि आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब प्रत्येक ठिकाणी सांगतात की जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा साहब का संविधान रहेगा. कि मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने जब ज़बां खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और उस संविधान की वजह से एक चाय वाला देश का पंतप्रधान और रिक्शा वाला महाराष्ट्र का मुख्यमंत्री बन गया.
त्यामुळं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री होणं ही या कोल्हापूरच्या क्रांतीभूमीला, समता भूमीला, जिथे छत्रपती शाहूराजे बाबासाहेबांच्या पाठीशी उभे राहतात, माता रमाईला स्वतःची बहीण मानतात आणि छोट्याशा रूम मध्ये जाऊन रमाईच्या हातचा चहा पितात, या समता भूमीला दिलेली मानवंदना म्हणजे समतेचा वाटसरू माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. आणि त्याचमुळं मला महाराष्ट्राच्या तमाम जनतेला एवढंच सांगायचं की मुख्यमंत्री पदावर असताना अहोरात्र जागे राहत, स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता, स्वतःच्या डोळ्यांचं ऑपरेशन असेल, डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितलेली असेल तरी सुद्धा लाखो लोकांना भेटणारा अनाथांचा अनाथ एकनाथ आम्ही या महाराष्ट्रात पाहिला. अहो, मुख्यमंत्री झाल्यानंतर स्वतःची घरं भरणारे अनेक असतील, पण 2 कोटी 47 लाख गरीब बहिणींना स्वतःची लाडकी बहीण म्हणून त्यांना मानाचा माहेरचा आहेर देणारा लाडका भाऊ या महाराष्ट्रानं पहिल्यांदा एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं बघितला. आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले. पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी एकादशीला मानाची महापूजा करायला जाताना त्यांना महाराष्ट्रानं बघितलं, पण आषाढी एकादशीच्या आधी एखाद्या सर्वसामान्य वारकऱ्यांसारखं जाऊन रस्ते चांगले आहेत का नाही, चंद्रभागेच्या वाळवंटाची स्वच्छता झाली आहे का नाही, अगदी सार्वजनिक शौचालयाचा दरवाजा उघडून तिथे पाणी आहे की नाही हे बघणारा एक सच्चा वारकरी, गाडगे बाबांचा खरा वारसदार या महाराष्ट्रानं पहिल्यांदा एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या रूपानं बघितला. इतकंच काय, आतापर्यंत प्रत्येक कागदावरती फक्त वडिलांचं नाव, पण वडिलांच्या नावाच्या आधी, बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लावण्याचा कायदा करणारा खरा समाज क्रांतिकारक आणि स्वतःच्याही नावामध्ये एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे असं लावून मातृत्वाचा गौरव करणारा हा मातृभक्त माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या रूपानं आपण बघितला. मोदी साहेबांचे 6,000 तर दिले, पण स्वतःही शासनाचे 6,000 देणारे, 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू करणारे, कुठेही अपघात झाला तरी धावून जाणारे, एका फोनवरती अर्ध्या रात्री सुद्धा अवेलेबल असणारे, खऱ्या अर्थानं डेडिकेटेड टू कॉमन मॅन आम्ही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या रूपानं बघितले. आणि खरंय, एक शायर असं म्हणतो की जिसका गुरु बलवान होता है ना, उसका चेला पहलवान होता है. आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलं की योग्य माणसाचा हात पकडला की कुणाचे पाय पकडायची वेळ येत नाही. आणि आज आपल्या तमाम कोल्हापूरकरांनी महायुतीचे 10 आमदार निवडून देऊन, शिवसेनेचे 5 आमदार निवडून देऊन आदरणीय भाई एकनाथ शिंदे साहेबांच्या मनगटामध्ये वाघाचं बळ दिलंय आणि आई अंबाबाई तुमच्या सोबत आहे, साहेब तुम्ही लढा असा विश्वास या कोल्हापूरकरांनी मतदानाच्या रूपातून दिलाय.
त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महापालिका असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकांच्या मध्येही आपण शिवसेना आणि महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहावं. कारण मौसम कोई भी हो, अपना घर बनाना सीख जाते हैं. मौसम कोई भी हो, अपना घर बनाना सीख जाते हैं. परिंदे खुद ब खुद उड़ना उड़ाना सीख जाते हैं. और जो लोग एकनाथ जी शिंदे साहब के साथ रहते हैं ना, वो आंधियों में दिया जलाना सीख जाते हैं. ही वादळात जळणार नेतृत्व, गोरगरिबांची हक्काची सावली, अनाथांची माऊली, ज्यांच्या मनामध्ये दयेचा सागर आहे, अगदी कुठलीही बातमी जरी वाचली तरी सुद्धा मन द्रवत आणि मदतीसाठी धावून जातात, असे अनाथांचे नाथ एकनाथ आपल्याला लाभले, हे आपल्या सगळ्यांच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आदरणीय साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होतंय. पुन्हा एकदा कोल्हापूरच्या तमाम जनतेला त्यांनी महायुतीला मतरूपी आशीर्वाद दिला याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते. आपण जे मतदानाचं दान दिलं त्याचं सोनं केल्याशिवाय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, माननीय पालकमंत्री आरोग्यमंत्री आबिटकर साहेब असतील आणि आमचे बाकीचे सगळे आमदार असतील, हे नक्कीच त्याचं सोनं करतील आणि कोल्हापूरच्या इतिहासामध्ये विकासाचा सुवर्ण क्षण आणल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
हॅलो, ज्योतिताईंच्या या.